आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील उळे गावात एकाच घरात दोन मृतदेह आढळल्याने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. ही घटना सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री दोन ते तीनच्या सुमारास घडली. मृतांमध्ये पती पत्नीचा समावेश असल्याची माहिती समोर आली आहे. उळे गावात घडलेल्या या घटनेने सोमवारी संपूर्ण परिसरात खळबळ उडाली. गोपाळ लक्ष्मण गुंड वय तीस आणि त्यांची पत्नी गायत्री गोपाळ गुंड वय बावीस अशी मृत दोघांची नावे आहेत. गायत्री गुंड यांचा मृतदेह खोलीत फरशीवर पडलेल्या अवस्थेत आढळला, तर गोपाळ गुंड यांनी दुसऱ्या खोलीत नायलॉनच्या दोरीने गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळले. या घटनेची माहिती गावातील पोलीस पाटील पांडुरंग कुंभार यांना मिळताच त्यांनी तात्काळ तालुका पोलीस ठाण्यांना कळवले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात पाठवले. नातेवाईकांकडून माहितीनुसार गोपाळ गुंड व गायत्री यांचा काही महिन्यांपूर्वीच विवाह झाला होता. दोघांचे मृतदेह घरात मिळाल्याने नेमका हा खून की आत्महत्या याचा तपास पोलीस प्रशासन करत आहे. सध्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नातेवाईकांची मोठी गर्दी झाली आहे.
लक्ष्मण दशरथ गुंड, मी राहणार उळे. इथून मी माझ्या शेतामध्ये राहतो, राहायला शेतामध्येच आहे. मी शेतकरी आहे. माझ्या मुलाचं लग्न लव्ह मॅरेज झालेलं होतं. अंदाजे एक दोन सव्वा दोन महिने झालेलं होतं आणि ते आळंदीला आळंदी संस्थेत त्यांचं ते लव्ह मॅरेज त्यांनी केलेलं होतं आणि ती उशीर होती नवरा बायको. आणि त्या दोघांचं काय झालं हे काय मला माहीत नाही. ते उशीर होती चांगलं. आम्ही संध्याकाळी काल आषाढी एकादशीला कीर्तनाला गेलो पावणे आठच्या दरम्यान, सव्वा सव्वा अकराच्या दरम्यान आलो तर ते दोघं असे अशा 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 अवस्थेत पडलेली होती. ती दोघं खाली पडलेली होती. मग पुन्हा आम्ही फोन केला गावात गावात फोन केलं पुन्हा त्यांनी मग चौकीला कळवलं. पुन्हा ते डिपार्टमेंट येऊन त्यांनी तुमचं पुढचं काय असेल ते कार्य केलं पुन्हा.
हं. नाही, अं, किती वाजता आला होता कीर्तनामध्ये?
मी साडे अकरा वाजले.
साडे अकरा वाजता.
हम्म.
आणि तेव्हाच ते पाहिलं होतं.
हो,
कीर्तनला किती वाजता गेला होता?
पावणे आठला.
पावणे आठला. तेव्हा चांगले होते, काही अडचण नाही.
चांगली होती. काय नाही, आम्ही म्हणलो फराळ हे करा बाबा दोघं जण म्हणलं आम्ही जातो, आम्ही आल्यावर आम्हाला म्हणजे तुम्ही आम्ही आल्यावर करतो म्हणलं फराळ.
हं.
एवढंच झालं. दोघं फराळ करा म्हणजे एवढंच म्हणलं.
मुलाचं काय शिक्षण?
मुलाचं आठवी.
प्रेम विवाह कुठं ओळख कुठं झाली यांची?
युट्यूब.
हे दूध घालतो दूध गवळी, मुलगा माझा गवळे दूध घालतं.
हां. बरं बरं.
मग ती जी मुलगी आहे त्या मुलीच्या घरी दूध होतं यांच्या बरोबर.
बरोबर.
त्यांची काहीतरी अशी ओळख झालेली असणार.
बरं, तेव्हाच
इथूनच यांचं काहीतरी प्रेम प्रकरण झालेलं आहे असं असं एक माझा अंदाज असेल.
बरं बरं.
कुणाचं काय दबाव वगैरे काय?
काय
मुलीकडनं वगैरे दबाव वगैरे होता का मुलाला?
ते आम्ही त्यांनी कंप्लीट केली होती तिथं आल्यावर.
हां, इथं आल्यानंतर.
नाही, त्यांनी केली ती आमची मुलगी नाही गेली, आमच्या नाही, आम्ही सगळी केलं.
हां. हं,
मग तिथं पोलीस आली ती इथं, आम्हाला माहीत नाही म्हणलं.
हं.
त्यांनी आल्याशिवाय आम्ही त्यांचं पूर्ण माहिती दिल्याशिवाय आम्ही तुम्हाला काय बोलू शकत नाही. मुलगा नाही खरा आहे, पण त्यांनी प्रत्यक्ष आल्याशिवाय मी काही बोलू शकत नाही.
बरं.
मग त्यांनी आम्हाला तपास काढा म्हणले. तपास काढा मग आम्हाला दहा बारा दिवसानंतर तपास लागला, कळाला असं.
हं.
त्यांनी आली बोलवून घेतलं आणलं, आम्ही चौकीला नेऊन हजर केलं. मग ती डिपार्टमेंटने त्यांच्या
नातेवाईकांना.
त्यांच्या आईवडिलांना सगळं बोलून घेतलं डिपार्टमेंटने. त्यांनी विचारपूस केली, त्यांचा जबाब घेतला त्यांचा. मुलीला विचारलं, मुलाकडे जाणार का वडिलाकडे जाणार? मुलगी म्हणली मी मुलाकडे जाणार. वडील ये म्हणतोय, नाही म्हणलं मुलाकडे जाणार.
हं, बरं. बरं.
मग मुलगी बाप म्हणला पोरगी माझी मेंटल आहे म्हणला, चक्राम आहे म्हणला, माझ्या मेंटल आहे म्हणला, चक्कर आहे म्हणला, तिला एवढं जीव तिला लई खर्च करून नीट करून तू माझा विश्वासघात केलास नाही. मी एवढं तुला सांभाळलो म्हणला, मी एवढं जीव लावलो म्हणला, तुला शिक्षण शिकवलं म्हणला, आणि तो माझा विश्वासघात केलास म्हणला, असं केलं म्हणला, या घराला केला, असं केलं असं केलं मला आम्हाला नाही काय म्हणाला. बघा मला दोन महिन्यानंतर तुमचं काय होतंय बघा, दोन महिन्यानंतर तुमचं काय होतंय बघा, एवढं बोललं. डिपार्टमेंट म्हणजे जाऊ तुम्ही आता काय बोलणार आम्हाला, म्हणजे जावा. मग तुम्हाला काय अडचण असली तर सांगा, म्हणजे आम्ही तुमच्या घरापर्यंत आम्ही आमचा पोलीस सॉरी, तुमची काय अडचण काय नाही.
त्यानंतर?